पनवेल महापालिकेच्या धानसर हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत गोदामांचे बांधकाम झाले आहे. परिसरातील नैसर्गिक नाल्यांवर भराव करून नाले बुजवण्यात आले असून त्यावर गोदामे बांधण्यात आली आहेत. यामुळे शेतीतील पाण्याचा निचरा होण्यासाठी असलेले नैसर्गिक नाले बुजले आहेत. परिणामी शेतीत पाणी साचून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. याबाबतीत कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक देवेंद्र मढवी आणि माजी सरपंच रमेश वावेकर यांनी वारंवार पनवेल महापालिका प्रशासनाकडे तक्रार केली होती. अखेर महापालिकेने या तक्रारीवर दखल घेऊन पोकलेनच्या सहाय्याने नाले साफ केले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा शेतीतील पाण्याचा निचरा व्यवस्थित होऊ लागला आहे. महानगरपालिकेच्या या कार्यवाहीमुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले असून यापुढे देखील महानगरपालिका प्रशासन असेच सहकार्य करेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
गेल्या एक महिन्यापासून धानसर ग्रामस्थांना झालेला नाहक त्रास, त्यांचं शेतीचं झालेलं नुकसान याचा महापालिकेकडे पाठपुरावा करण्यात आलं होतं. माजी सरपंच रमेश वावेकर आणि ग्रामस्थ यांनी वारंवार पत्रव्यवहार करून आज महापालिकेकडनं माननीय आयुक्त साहेब, माननीय उपायुक्त गायकवाड साहेब आणि प्रभाग अधिकारी अरुण पाटील यांच्या सहकार्याने आज नाल्याचं झालेलं आहे. आज नाला काढण्यात आलेला आहे. भविष्यातही पनवेल महापालिकेकडनं आम्हाला असं सहकार्य लाभावं अशी अपेक्षा.